राज्य शासना निर्णयानुसार अ, दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या आधी जे वाहन उत्पादित झाले किंवा रजिस्ट्रेशन झाले रजिस्ट्रेशन झालेले त्या सगळ्या जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे उच्च सुरक्षा प्रणाली नंबर प्लेट त्या बसवणे शासनाने हे आता कंपल्सरी केलेलं आहे. त्यानुसार पूर्ण महाराष्ट्रा महाराष्ट्राकरता तीन कंपन्यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांना सगळे ऑफिसेस वाटून दिलेले आहे. तर त्या त्या ऑपरेटरनीच त्या त्या ऑफिसमधल्या त्या ज्युरिडिक्शनमधल्या वाहनांना, जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बनवून द्यायची. त्याकरता युजर फ्रेंडली म्हणून गव्हर्नमेंटने एक एस ओ पी दिलेली आहे. त्याच्यानुसार कस्टमरनी त्याच्या लॉग इनमधनं, त्याच्या मोबाईलवरनच किंवा त्याच्या सिस्टमवरनं थेट त्याच्यामध्ये लॉग इन करायचं आहे. त्यांच्या त्यांच्या ऑफिसकरता जे जे डीलर किंवा एच एस आर पी जे वितरक नेमलेत आहे त्यांच्या त्यांनाच त्यांनी गव्हर्नमेंटने जेवढे दर ठरवून दिलेले तेवढेच त्यांनी घ्यायचे आहे आणि त्यांनाच त्यांच्या जवळ नियर अबाउट सेंटरला ते चूज करायचे की तुमच्या घराजवळ, तुमच्या ऑफिसजवळ कुठलं केंद्र जवळ आहे, त्यांच्याकडे जाऊन ते त्यांना दिल्या दिलेल्या तेवढ्या शुल्कामध्येच ते फिटिंग करून देणार. ही गव्हर्नमेंटनी पॉलिसी ठरवली आहे. आपल्याकरता पनवेल एरियाकरता एकूण दहा नंबर प्लेट फिटिंग सेंटरची नेमणूक झालेली आहे आणि त्याची यादी आता आपण जिल्हा माहिती अधिकाऱ्यांच्या थ्रू विविध वृत्तपत्रांना पण दिली होती, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे सेंटरची नावं आणि कार्यपद्धती पोहोचावी.
सर, काही.
नाही, राज्य शासनाने पूर्ण महाराष्ट्राकरता एकच दर ठेवलेले आहेत, म्हणून कुठलाही वितरक किंवा नंबर प्लेट लावून देणारा शासनाने ठरवलेल्या शुल्कापेक्षा एक पैसे जास्त घेऊ शकत नाही. अशा काही तक्रारी तर आम्ही त्याची सखोल चौकशी नक्कीच करू.
वाहनधारकांनी साहेब अधिक माहितीसाठी कार्यालयातल्या कुठल्या व्यक्तीशी संपर्क साधावा, कुठला व्यक्ती यात नेमण्यात आलेला आहे?
आपण त्याच्याकरता रोजमेटा कंपनीचा एक आपण त्यांना विनंती करून त्यांचा एक अजय सिंग म्हणून एक्झिक्युटिव्ह आपण आपल्या ऑफिसमध्ये बसवून ठेवलेला बसलेला असतो, जो लोकांना अडचणी आता मार्गदर्शन करतो आणि त्यांना लोकांना काही तक्रार असल्या तर आपल्या ऑफिसचा जो मेल I D आहे पनवेल ऑफिसचा, तर आपल्या ऑफिस संदर्भित काय असेल तर ते मेल पण करू शकता, आम्ही त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचू.
या अभियानाला यशस्वी करण्यासाठी कसे आवाहन कराल नागरिकांना, कशा पद्धतीने आपला संदेश असेल?
हे जे हा जो हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्याचा जो शासनाचा निर्णय आहे तो वाहनांच्या चोरीले जा चोरी जाणारे वाहने किंवा काही गैरकृत्य होणारे असू जे असते लोक त्याला आळा काढण्यासाठी हा स्वच्छ हेतू आहे आणि ते टाळण्यासाठी आपलं वाहन अधिकाधिक सुरक्षित व्हावं यासाठी जास्तीत जास्त नागरिकांना मी विनंती करतो आर टी ओ पनवेलतर्फे की लवकरात लवकर आपल्या सगळ्या जुन्या वाहनांना हे नंबर प्लेट बनवून घ्यावं, जेणेकरून ह्या गोष्टींना आळा घालण्यासाठी आपल्याला सोपं होईल.